इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
नाशिक शहरालगत सिन्नर येथील सिन्नर थर्मल पॉवर लिमिटेडचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अतुल सोनजे यांनी नुकताच आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. या पार्श्वभूमीवर आज त्यांनी प्रभाग क्रमांक तीसमधील भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक अजिंक्य साने यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान नगरसेवक अजिंक्य साने आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी विशालदादा सांगळे यांच्या वतीने अतुल सोनजे यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच शहरातील लोकप्रतिनिधींशी संवाद साधताना अतुल सोनजे यांनी नाशिक शहर आणि परिसरातील उद्योग क्षेत्राच्या भविष्यासंदर्भात आपले विचार मांडले. आगामी काळात पॉवर सेक्टरच्या माध्यमातून उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर केला जाणार आहे. ऊर्जा निर्मिती, वितरण आणि कार्यक्षमतेत सुधारणा करून उद्योगांना स्थिर आणि दर्जेदार वीज पुरवठा उपलब्ध करून देणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट असून यामुळे नाशिक शहरातील औद्योगिक विकासाला नवी दिशा मिळेल, अशी भावना त्यांनी व्यक्त केल्या.
आता नाशिक जे आहे, नाशिक हा एक मोठा इंडस्ट्रीयल हब आता नावारूपाला येतो आहे आणि नाशिकची डे बाय डे इलेक्ट्रिसिटीची रिक्वायरमेंट जी आहे, इंडस्ट्रीसाठी असेल, ॲग्रिकल्चरसाठी असेल, ती डे बाय डे खूप प्रमाणात वाढते आणि याचं मिटिगेशन करण्यासाठी आपला नाशिक झोन पण हा स्ट्रेंथनिंग होणं खूप इसेन्शियल आहे. जसं आपला एकलहऱ्याचा प्लांट आहे, एकलहऱ्याच्या प्लांटला आता पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपण त्याचंही नूतनीकरणाचं प्रपोजल आपलं आहे आणि तोही प्लांट आपण अजून चालवणार आहोत. पण त्याच्याही बरोबरीने महाजेनको आणि एन टी पी सीने संयुक्त विद्यमाने आपण सिन्नरचा जो रतन इंडिया पॉवर प्लांट, रतन इंडियाचा जो पॉवर प्लांट होता तो आपण एन सी एल टीच्या माध्यमातून फाईव्ह इंटू टू सेवन्टी म्हणजे तेराशे पन्नास मेगावॅटचा हा प्लांट आपण एन सी एल टीच्या माध्यमातून आपण घेतला आहे आणि याचं आमचं एक पुढील सहा ते आठ महिन्यात त्यातले दोन युनिट कार्यरत करून त्याचा सप्लाय आपल्याला कुंभमेळ्यासाठी नाशिकला रिलायबल सोर्स म्हणून आम्हाला देण्याचा प्रयत्न आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा प्रोजेक्ट पजेशन करतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सिंहस्थासाठी एक नाशिकला एक रिलायबल सोर्ससाठी आम्ही आमचा जो खारीचा वाटा आहे तो आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.
नगरसेवक अजिंक्य साने यांनी सिन्नर थर्मल पॉवर लिमिटेडसारख्या महत्त्वाच्या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक आणि सिन्नर परिसरातील उद्योग, रोजगार निर्मिती आणि विकासाला मोठी चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच लोकप्रतिनिधी आणि उद्योग क्षेत्र यांच्यातील समन्वय अधिक मजबूत होण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली.
या नाशिकचे रहिवासी असलेले माननीय सोनजे साहेब यांची सिन्नरचं इंडिया बुल्सचा जो प्रोजेक्ट आहे थर्मलचा, त्याच्या सी ई ओपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. एका नाशिककर नागरिकाला हा बहुमान मिळणं ही खरंच भाग्याची गोष्ट आहे आणि त्यांच्या रूपाने येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे नाशिक शहर असेल, नाशिक जिल्हा असेल, त्याच्यामध्ये ऊर्जा क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असं काम त्यांच्या माध्यमातून होईल असा निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे आणि त्यांना भावी वाटचालीस मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
या प्रसंगी नगरसेवक अजिंक्य साने, भाजपा पदाधिकारी विशालदादा सांगळे, योगेश गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.